शाहू फुले आंबेडकर, वाल्मिकी ऋषी, राजे उमाजी नाईक, अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर, संत रोहिदास, संत चोखामेळा, संत गाडगे बाबा, टिळक, गोखले, आगरकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर तसेच सर्व महामानवांना व महापुरुषांना या ठिकाणी मी प्रथम त्रिवार वंदन करतो. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे. नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक आहे. देशामध्ये जो सध्या डंका चालतो तो मोदी साहेबांचा डंका चालतो. गेल्या सत्तर वर्षामध्ये अनेक पंतप्रधान आपण पाहिले. पंतप्रधानाच्या नावामध्ये जो पॉवर असते, जो दम असतो, जी छप्पन इंचाची छाती आपण म्हणतो, की भाई नरेंद्र मोदी यांनी जगामध्ये दाखवून दिले. आपल्या सर्वांचा स्वाभिमान, आपल्या सर्वांचा अभिमान, भारत मातेचा पुत्र अखंड देशामध्ये आशिया खंडामध्ये फिरत असताना लाखा लाखाच्या बाहेर मध्ये गेला तरी लाख लोक त्याच्या स्वागतासाठी उभा असतात. मित्रांनो, काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी भारताच्या पंतप्रधानाला अमेरिकेनं सुद्धा व्हिसा नाकारला होता, आपण विसरून चालणार नाही. या मोदी साहेबांना आमच्या देशात या, आमच्या देशात या म्हणून पायघड्या घालणारे आता अनेक देश आपण पाहतोय. मित्रांनो, मोदी सारखा कणखर नेतृत्व आपल्या या भारत भूमीला लाभलंय. हे सहजासहजी मिळालेलं नेतृत्व नाही मित्रांनो. अनेक संघर्ष करून गुजरातचा तीन टर्म मुख्यमंत्री राहिलेला हा नेता आपला. गुजरातचा कायापालट केल्यानंतर या ठिकाणी मोदी साहेबांना भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान म्हणून या ठिकाणी देशाचे बसवलं आणि मोदी साहेबांनी या भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी भारत देशाचा आणि सर्व देशाचा डंका चालवण्याचं या ठिकाणी काम केले. आता महत्वाच्या मुद्द्यावर येतो मित्रांनो. ही जी निवडणूक आहे ही कुठल्या ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, पंचायत समितीची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, तर ही खासदारकीची निवडणूक आहे. आपला एक खासदार म्हणजे पंतप्रधानांना या ठिकाणी हात वर करून आमचा पाठिंबा असं दाखवण्यासाठी खासदार निवडणूक आहे. देशाचा पंतप्रधान जर आपल्याला आपकी बार चारसो के पार मध्ये जर आपल्याला सुद्धा आपला खासदार घालवायचा आहे, त्यासाठी ही निवडणूक आहे. आपण पाहतोय असल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या एप्रिलच्या महिन्यामध्ये लाही लाही अंगाची उठत असताना, धरणामध्ये पाण्याची पातळी सुद्धा कमी झालेली असताना खासदार निंबाळकर साहेब यांनी शहाजी बापू आणि ॲडव्होकेट शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न महानदीमध्ये पाचशे टीएमसी पाणी सोडले मित्रांनो. वाडेगावच्या बंधाऱ्यामध्ये पाणी पोचलंय. आपल्याला सांगोला तालुक्याचा पास करत सोडण्यापर्यंत पाणी बंद होणार नाही म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय. मग मित्रांनो, जर आपल्याला असा खासदार मिळत असेल, असे आमदार मिळत असेल आणि देशाचं नेतृत्व जर मोदी साहेब करणार असेल तर आपल्याला कमळाला बटन दाबावं बटन दाबावं लागेल आणि भरघोस मताने या ठिकाणी खासदार साहेबांना निवडून पाठवावं लागेल. कारण वाढती जर ओळखीचा असेल तर जेवण पोटभर मिळतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दीपक आबा असतील, शहाजी बापू असतील, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खासदार निंबाळकर साहेब असतील, डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्यापाशी जाणार आहेत आणि तिथून मिळणारं जे वाढपी आहे ते आपल्या सगळ्यांना खाली पोहोच होणार आहे. त्यामुळे वाढपी ओळखीचा असेल तर आपल्याला पाणी कमी पडणार नाही, आपल्याला कुठला निधी कमी पडणार नाही, आपल्या तर रस्त्याचे प्रश्न मार्गी लागतील. तालुक्यातल्या अनेक विकास कामाला सध्या गती आलेली आहे. त्यामुळे हा विकास रथ आपल्याला थांबवायचा नाही. या ठिकाणी आपल्याला मोदी साहेबांचे, खासदार निंबाळकर साहेबांचे, शहाजीबापू पाटील आणि दीपक आबांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला कमळाचं बटन दाबावं लागेल आणि आपल्याला खासदार निंबाळकर यांना भरघोस मतान आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे आणि ही विकास गंगा अशी चालू ठेवायची. त्यामुळे या ठिकाणी मी थांबतो. बोलणारे वक्ते भरपूर आहेत. या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, कमळाचं बटन दाबा म्हणजे विकासाला मत, कमळाचं बटन दाबा म्हणजे मोदींना मत, कमळाचं बटन दाबा म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना मत, कमळाचं बटन दाबा म्हणजे फडणवीस साहेबांना मत, कमळाचं बटन दाबा अजितदादांना मत, शहाजी बापूंना मत, दीपक आबांना मत. त्यामुळे सगळ्यांनी विचार करा, कमळाचं बटन दाबा, भरघोस मताने निवडून द्या आणि निधी भरपूर मिळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ.